नमस्कार. अशातच आजचा म्हणजे सात जुलै दोन हजार चोवीस रोजी हवामान विभागाने पावसाचा अंदाज व्यक्त केलाय, तो आपण आता जाणून घेणार आहोत. हवामान विभागानं दिलेल्या अंदाजानुसार काही ठिकाणी केवळ ढगाळ वातावरण असणार आहे, तर काही ठिकाणांना मात्र पावसाचा हाय अलर्ट जारी केला आहे. आज कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक तर अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची देखील शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये घाट भागात देखील अनेक ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे आज ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना देखील मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. त्यामुळे या विभागांना येलो अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाट, वादळ वारा यांसह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. या ठिकाणी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास एवढा वाऱ्याचा वेग असणार आहे. विदर्भात देखील अनेक ठिकाणी पाऊस आणि विजांच्या कडकडाटासह सोसाट्याच्या वाऱ्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना देखील येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे पुणे, जळगाव, धुळे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये घाट भागात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, वर्धा, वाशिम, यवतमाळ, गोंदिया, चंद्रपूर, बुलढाणा, जालना, भंडारा, नांदेड, अमरावती, लातूर, धाराशिव, अकोला या जिल्ह्यांमध्ये देखील वादळी वारा आणि पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.